इश्क है तो इश्क का इजहार कर, इश्क है तो इश्क का इजहार कर.
नमस्कार सखींनो, प्रिया कलेक्शन मधून तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसापासून माझ्या सगळ्या सखी बोलत आहे ब्रासो मध्ये कलेक्शन आणा. मी ही वेअर केलेली साडी ब्रासो मध्ये, गार्डन ब्रासो मध्ये एकदम सुपर अशी क्वालिटी आहे, चापून चुपून बसते एकदम साडी एकदम सुपर आहे. आणि हिचा कलर एकदम डाळिंब, आपण डाळिंब खोलल्यानंतर जो मध्ये कलर निघतो असा डाळिंब एकदम सुंदर असा कलर आणलेला आहे मी. पण एकच कलर अवेलेबल झालेला आहे, त्याच्यात मी एकाच कलरचे 20 पीस तुम्हाला देऊ शकते. त्याच्यातला मी वेअर केलेला तोच असे 20 पीसची क्वांटिटी माझ्याकडे आलेली आहे. असा सुपर असा विथ ब्लाऊज साडी आहे, तुम्ही याच्यातला ब्लाऊज शिवू शकता, खूप सुंदर असं दिसतं ब्लाऊज याच्यामध्ये. विथ ब्लाऊज साडी आहे, याच्यातलं तुम्ही ब्लाऊज शिवू शकता किंवा असं कॉन्ट्रास्ट तुमच्याकडे कोणतं असेल ते तुम्ही घालू शकता. अप्रतिम क्वालिटी आहे, घातल्यावर साडी अशी अजिबात न फुगणारी, साडी काढायची इच्छा नाही राहणार, अशी सुंदर अशी साडी मी घेऊन आली. तुम्हाला आता एक असा प्रश्न पडला असेल, एकच कलर आहे, पण एकच कलर तो इतका सुंदर आहे, अप्रतिम कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. साडी विथ ब्लाऊज येणार आहे, एकदम लांब रुंद साडी येणार आहे आणि त्याची प्राइस राहणार आहे फक्त 550 रुपये. साडीची प्राइस राहणार आहे फक्त 550 रुपये. साडी तर तुम्हाला आवडलीच असेल तर कमेंट करा आणि या व्हिडिओला 200 लाईक कमीत कमी, कमीत कमी 200 लाईक आल्या पाहिजे. ऑल इंडिया साडी फक्त 40 रुपयात तुमच्या घरी येणार आहे. फक्त 2-3 दिवसात साडी तुमच्या घरी येणार आहे. साडीचा स्क्रीनशॉट काढा आणि दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि तुमची बुकिंग कन्फर्म करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.